नमस्कार मित्रांनो, मी Udylad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव वाढणार की मग घटणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची भाव पातळी, सध्या देशामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या देशामध्ये आपल्याला हरभऱ्याचा शिल्लक साठा किती दिसत आहे आणि आयात शुल्क या ठिकाणी जे सरकारनं कमी केले याचा परिणाम हरभऱ्याच्या भावावरती भविष्यात कसा होणार, या परिणामामुळे आता जून महिन्यात हरभऱ्याचा भाव वाढणार किंवा घटणार या प्रश्नाचं उत्तर आता घेऊया.
पहिल्यांदा बघूया सध्याची हरभरा बाजारभाव पातळी. सरकारनं मागच्या आठवड्यामध्ये आयात शुल्क 60% त्या ठिकाणी 0% केलं, त्यामुळे इम्पॅक्ट झाला आणि हरभऱ्याचा भाव 200-300 कोसळला. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव हा आपल्याला या ठिकाणी किती दिसत आहे तर तो आहे 5400 ते 5800च्या दरम्यान. पण जो इम्पॅक्ट होता तो आता निघून गेलाय. पण एक गोष्ट खरी, यंदा हरभरा उत्पादनात प्रचंड घट आहे, मागणीपेक्षा पुरवठा कमी आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातूनही हरभरा मोठ्या प्रमाणात आयात होईल याबद्दल साशंकता आहे. कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा हरभरा उत्पादन एवढं जबरदस्त झालेलं नाही, त्यामुळं हरभऱ्याचं भविष्य इथून पुढे उज्ज्वल दिसत आहे. कारण हरभऱ्याला पर्यायी असणारा ऑप्शन फक्त पिवळा वाटाणा आहे आणि त्याची सुद्धा आयात एका मर्यादेपेक्षा जास्त होऊ शकत नाही. त्यामुळे जो हरभऱ्याचा भाव सध्या कोसळलाय तो जास्त दिवस दबावात राहण्याची शक्यता दिसत नाही. आणि जून महिन्यात हरभऱ्याचा भाव वाढणार की मग घटणार या प्रश्नाचं सरळ सरळ उत्तर आहे, जून महिन्यात हरभऱ्याचा भाव वाढणार. प्रश्न पडतो मग किती वाढणार, तर जून महिन्यात हरभऱ्याच्या भावामध्ये 300 ते 400 रुपये सुधारणा होऊ शकते आणि हरभरा भाव पातळी आरामशीर 6000 पार जाण्याची शक्यता आहे. विक्रीचं कसं करावं या प्रश्नाचं उत्तर आहे, 6000चा भाव जून महिन्यात मिळाला की इथं 25% हरभरा विक्री करा, बाकी हरभरा जो 75% शिल्लक राहील त्याला टप्प्याटप्प्यानं आपण विकला तर आपला हमखास या ठिकाणी फायदा होईल असं जाणकारांचं मत आहे. कारण भविष्यात हरभरा भाव वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Udylad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.